नमस्कार सर, आपलं नाव, परिचय आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर. माझं नाव आहे प्रदीप राजाराम वानखेडे, राहणार घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
तसं जर बघितलं तर आपल्या भागामध्ये वातावरण खूप उष्ण राहतं,
हो, इथं जवळपास 47-48 डिग्रीपर्यंत तापमान जाते.
47-48, आणि अशा वातावरणात सुद्धा तुम्ही ड्रॅगन लावण्याचा म्हणजे जे प्लॅनिंग केलं
हम्म, हम्म.
त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि त्यासाठी आपण काय काय उपाययोजना केल्या?
आता हे जे पीक आहे हे एक प्रकारची जंगली वनस्पती आहे आणि हे उष्ण कटिबद्ध प्रदेशात येणारी आहे जवळपास.
बरोबर आहे. हां,
पण 42 डिग्रीच्या वरती जर तापमान गेलं तर थोडा याला प्रॉब्लेम येते. त्यासाठी आपण याच्यावरती 2-3 महिन्यासाठी आपण नेट टाकतो याच्यावरती, ग्रीन नेट म्हणून 50-60%ची. त्यामुळे याच्यामध्ये मेन जो प्रॉब्लेम आहे उन्हाळ्यामध्ये सनबर्निंगचा, तो काही याच्यामध्ये येत नाही.
अच्छा. आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे लागवडीपासून तुम्ही नियोजन केलं त्याच्यामध्ये बेसोल्डर्स वगैरे काय काय दिलं होतं सर आपण?
पण आता सुरुवातीला आपलं कृषी अमृत जे आहे ते आपण दिलं होतं 2-2 महिन्यामधून 3-4 डोस बेसल डोस भरले होते मागच्या वर्षी.
हां, अच्छा, म्हणजे प्रत्येक 2 महिन्याला
2 महिन्याला एकाच.
कृषी अमृत आणि RNPH.
हा, RNPH.
RNPH एकरी किती टाकायचे? 3-3 किलो,
10 बॅगाला 3 किलो.
10 बॅगाला 3 किलो ह्या पद्धतीनं वापरलं.
हो, 10 बॅग. हो, त्यामुळे ते वाढ चांगली झाली याची आणि ग्रीनरी वगैरे झाडाची वाढ एकदम व्यवस्थित आहे आता.
ओके. तसं जर बघितलं तर तुमचं पाहून अजून एक दोघा ठिकाणी लावले होते, त्यांची आज काय परिस्थिती आहे?
त्याचे आता कसं आहे, त्यांना नियोजन योग्य जमलं नाही किंवा रासायनिकचा जास्त वापर केला, त्यामुळे काही प्लॉट फेलही होतात आणि उन्हाच्यामुळे टेम्परेचरमुळे काही प्लॉट इकडचे फेल झाले.
ओके, बरोबर आहे सर. म्हणजे कारण ज्यावेळेस केमिकल वाढवतो आपण वापरतो त्यावेळेस जमिनीमध्ये हीट निर्माण होते आणि हीट निर्माण झाली की आधीच एक तर तुमचा उष्ण प्रदेश आणि त्यात हीट म्हटलं की तीच समस्या येते.
हां, बरोबर आहे. हम्म, बरोबर.
मग हे जे आज एवढा प्लॉट चांगला आलेला आहे ह्याच्यामध्ये आज जवळपासच्या लोकांच्या प्रतिक्रिया वगैरे काय आहेत?
आधी तर लोक आम्हाला मूर्ख म्हणत होते की काय यांनी काटे झाडं वगैरे लावले इकडे, पण आता तेच लोक म्हणतात की आता तुम्ही जे करू शकत होते तुम्ही जे केला आता सक्सेस.
हां हां हां, बरोबर. म्हणजे जे लोक आधी तुम्हाला नावं ठेवत होते तेच आज प्लॉट बघायला येत आहेत.
हां, तेच आज विजिटला येतात आपल्याकडे.
तसं जर बघितलं तर आपल्या ह्या खामगावच्या 5-50 किलोमीटरच्या एरियात मला तर वाटतंय नाही.
सर्वात मोठा प्लॉट आपलाच आहे. आता नवीन लागवड होत असते समजा, पण त्याची काही एवढी माहिती नाही.
हां हां, ओके
पण सर्वात इथं खामगाव तालुक्यामध्ये 2.5-2.75 एकर माझाच प्लॉट आहे.
ओके.
साधारणतः आपण ह्याची लागवड कधी केली ती?
याची लागवड आपण आता 2 वर्ष पूर्ण होऊन गेली आले.
2 वर्ष.
हा 25 महिने झाले जवळपास.
ओके. ज्यावेळेस हे लागवड करायची होती त्यावेळेस मग तुम्हाला SCT वैदिकची माहिती कशी मिळाली आणि रोपांची माहिती कशी मिळाली तुमच्या?
आता रोपं तर आम्ही यूट्यूबवर पाहूनच आम्ही पहिले गेलो तिकडे पंढरपूर सांगोल्याकडे, तिथून रोपं आणले.
अच्छा.
नंतर SCT वैदिकची माहिती पण यूट्यूबवरच भेटली आपल्याला. नंतर डीलर वगैरे शोधले, त्यांच्या संपर्कातून आपल्याला ते बोलावून घेतलं.
हां.
नंतर याचा प्रयोग चालू केला.
तसं जर तुम्ही लागवड करताना तुम्ही म्हटले प्रत्येक एकरासाठी म्हणजे 2.5 एकरासाठी तुम्हाला 1 लाख रुपयाच्या आसपास खर्च येत होता, पण तुम्हाला तो ज्यादा नाही का वाटला?
हो, जास्तीचं तर आहे, पण त्याचा फायदा पण तेवढाच आहे.
हां, बरोबर.
म्हणजे 6 महिन्यात जेवढी वाढ करायची तेवढी 3 महिन्यात वाढ होऊन जाते आपल्या झाडाची.
तसं जर बघितलं लोक एवढं खर्च करायला तयार नसतात, म्हणजे लागवड करताना म्हणजे जे तुम्ही सुरुवातीपासून केलं त्याचं आपण आज फळ बघतोय.
नाही,
हे जर तुम्ही सुरुवातीला जर खायला टाकलं नसतं तर आज असं दिसलं नसतं.
बरोबर नाही. प्लॉट मग याच्यापेक्षा अर्धीच वाढ आपली झाली असती.
ओके. राम सर आपल्याला नेहमी सांगतात की जेवढं तुम्ही पोषण द्याल तेवढं तुमचे प्लॉट चांगला येतो आणि आपल्याला समस्या कमी येतात.
हो, बरोबर. जेवढं आपण चांगलं वगैरे खाणार तेवढं त्याचा आपली तब्येत आपली चांगली राहणार.
बरोबर,
तसं माणसाचं पण आणि झाडाचं पण तसंच आहे.
नक्की. तसं जर बघितलं आपल्या खामगावमध्ये हे पाठीमागचा 8 दिवस जर सोडले तर कंटिन्यू पाऊस होता.
हो, कंटिन्यू पाऊस चालू होता. आपण त्यासाठी आपण फंगिकनेला वेळोवेळी आपण स्प्रे घेतला याच्यावरती.
फंगी क्लीनर कंटिन्यू वापरले पावसात सुद्धा.
हो,
आणि तसं जर बघितलं आज ह्या प्लॉटमध्ये साधारणतः किती टन माल निघालाय?
आतापर्यंत त्याच्यामध्ये जवळपास 5 टनाच्या वरतीच माल निघाला.
ओके.
आणि आणखी पण 2-3 वेळ बाकी आहेत यायच्या. आता एक लागलेली आहे, ते 8-10-15 दिवसानंतर येणार आहे.
हां हां. ओके.
2 टनाचे आणखी समजा 5-1 टन माल आणखी निघणार आहे.
अजून 5 म्हणजे पहिल्या वर्षी 10 टनाच्या आसपास तुम्ही जाता, म्हणजे एकरी 5 टनाच्या पर्यंत पहिल्या वर्षी उत्पादन निघेल.
हो हो
हे ज्यावेळेस लागवड केली त्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक फुलं सुद्धा घेतले होते, ह्याचा तुम्हाला काय फायदा झाला?
हो हो. आता कसं आहे, आंतर मोकळी जागा राहिल्यापेक्षा आपण आंतरपीक घेणं कधी चांगलं आहे.
हा.
आणि हे कमी हाईटचं असल्यामुळे आणि हे पण 20 वर्षाचं पीक आहे, फुलपीक आहे, लिली म्हणून आहे.
ओके. हा.
20 वर्ष ड्रॅगन पण चालतात आणि 20 वर्ष हे फुलं पण चालतात. याचा ड्रॅगनचा जो टोटल खर्च आहे तो पूर्ण हे फुलं काढून देतात आपल्याला. म्हणजे त्याच्यामधला आपल्याला वेगळा काही इन्कम काढायचं काही गरज नाही.
गरज म्हणजे जे आंतरपीक आहे त्यातून तुमचा ड्रॅगनचा खर्च निघाला.
ड्रॅगनचा खर्च आपला निघतो याच्यामध्ये.
ज्यावेळेस ड्रॅगन म्हटलं की एकरी खर्च 4-5 लाख रुपये होतो आणि अशा विपरीत परिस्थितीत सुद्धा ह्या भागात जो निर्णय घेतला तुम्ही त्याबद्दल घरच्यांच्या प्रतिक्रिया किंवा बाकीच्यांच्या काय होत्या त्यावेळेस?
हो, 4-5 लाख खर्च आहे त्याचा.
आता एक तर आपण क्षेत्रफळ पण 2.5 एकराचं निवडलं जास्तीचं, त्यामुळे ते मनामध्ये धाकधूक तर होतीच की सक्सेस होणार का नाही होणार, कारण की 10 ते 15 लाखाचा खर्च आपण करणार आहोत त्याच्यामध्ये.
म्हणजे कारण
पण एक हिंमत म्हणून आपण केली आणि ते सक्सेस झाली आजच्या दिवशी.
ओके. त्याच्यासोबत तुम्ही SCT वैदिकचा लागवडीपासून उपयोग केला,
हो, आता पण आपण सॉईल चार्जर, फंगिक वगैरे आपण कृषीमुळे वापरतो आहोत.
कंटिन्यू वापर चालू आहे. आपला प्लॉट आणि इतर बाकीचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
आपण यांना बेसल डोस भरला की यांना कळ्या वगैरे निघत राहतात.
ओके.
रासायनिकचा जे प्लॉट आहे त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण कमी राहते किंवा फ्रुटिंगचं प्रमाण कमी राहते.
फ्रुटिंगचं प्रमाण कमी राहतं, पिवळेपणा त्यांच्यामध्ये जास्त येतो, कळी
हो, किंवा रोगराई वगैरे जास्त राहते त्याच्यावरती.
ओके. म्हणजे काय काय वेळेस असं कळी सेट झाले तरी पिवळे पडून ते गळतात, असं प्रमाण जास्त राहतं.
गळतात. फळ लागल्यानंतर सुद्धा गळतात रासायनिकमध्ये, त्याच्यामुळे तसं होत नाही.
ह्या भागामध्ये आपल्याला मार्गदर्शन कोण करतं?
या भागामध्ये पुंडलिक देशमुख सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण न्यू स्टार वगैरे बोलावतो.
पुंडलिक देशमुख सर. ओके.